चांदसैली घाटात अस्तंबा ऋषी यात्रेकरूच्या वाहन अपघातातील जखमी रुग्णांना जीवदान देण्यासाठी तात्काळ घटनास्थळी पोचत कैलासवासी कलावती पाडवी फाउंडेशन व रुग्ण सहाय्यता केंद्रचे पथक मदत कार्य करत जखमींना रुग्णवाहिकेत दाखल करत मदत कार्य करताना जखमींची मोबाईल, पाकिटे व रोकड अपघातग्रस्तांना संपर्क करून परत करत प्रामाणिकतेचे दर्शन घडविले आहे. आमदार राजेश पाडवी व रुग्ण सहाय्यता केंद्र पथकाचे आभार मानत कार्याचे अभिनंदन केले. अस्तंबा यात्रेकरू वाहनाने परतताना चांदसैली घाटात अपघात झाला होता. अपघाताची बातमी कळताच आरोग्य दूत आमदार राजेश पाडवी यांच्या सोमावल येथील कैलासवासी कलावती पाडवी फाउंडेशनच्या रुग्ण सहाय्यता केंद्राचे समन्वयक योगेश मराठे, उमेश बिरारे, अण्णा पाटील, राकेश महाले, रोहन गुरव आदींच्या पथकाने रुग्णवाहिका घेऊन तात्काळ दाखल होऊन मदत कार्य करताना जखमींना तळोदा रुग्णालयात दाखल मदत कार्य करताना अपघातग्रस्त यात्रेकरूंचा 5 बॅगा, 3 मोबाईल, 1 पाकिट व रोख रक्कम आदी मिळून आले. शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांच्यामार्फत त्यांच्या नातेवाईकांना संपर्क करत त्यांच्या मोबाईल, बॅगा, पॅकेट व रोकड सुपूर्त करण्यात आले. आमदार राजेश पाडवी यांचे व रुग्ण सहाय्यता केंद्र समन्वयक व त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानले. प्रामाणिकतेच्या कार्याचे कौतुक करत आभार व्यक्त करण्यात येत आहे. अपघातग्रस्तांचे नातेवाईक व घोटाणे गावाचे माजी सरपंच प्रकाश पाटील, गणेश मिस्त्री, गजानन गोसावी, पंकज मिस्त्री, दिनेश पाटील, निलेश धनगर, शुभम धनगर यांच्याकडे अपघातग्रस्तांचे वस्तू, रोकड स्वाधीन केलेत.
20 वार शनिवारी रोजी जे अस्तंबा ऋषी यात्रेसाठी गेलेल्या भाविकांचा जो चांदसैली घाटामध्ये दुर्दैवी असा अपघात झाला, त्या अपघातामध्ये गोटाण्याचे जवळजवळ 13 युवक हे होते आणि 13 युवकांमध्ये 5 युवकांचा हा जागीच मृत्यू झाला आणि काही युवकांना, 8 युवकांना त्या ठिकाणी जबर अशी दुखापत झाली होती. तेव्हा शहादा आणि तळोदाचे लोकप्रिय आमदार आदरणीय राजेशदादा पाडवी यांच्या या रुग्णालयात, तळोदा रुग्णालयामध्ये जे फाउंडेशन आहे आईसाहेब कैलासवासी कलावती फाउंडेशन, या टीमने, पूर्ण टीमने त्या ठिकाणी चांदसैली घाटामध्ये लवकरात लवकर तात्काळ जाऊन जी रुग्णांना मदत केली आणि त्या ठिकाणून पूर्ण टीमने या तळोदा रुग्णालयामध्ये जे अपघातामध्ये दुखापत झालेल्या किंवा मृत्यू पावलेल्या युवकांना या ठिकाणी आणून आपल्या ॲम्ब्युलन्सने सेवा दिली आणि त्यानंतरच नंतर या ठिकाणी येऊन त्यांच्या ज्या वस्तू होत्या, मोबाईल किंवा त्यांचं वॅलेट असेल, कपडे असतील, या ठिकाणी घेऊन नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट रामभैया रघुवंशी यांच्याशी कलावती फाउंडेशनचे जे समन्वयक तळोदा यांचे समन्वयक आहेत योगेश मराठे यांनी त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांनी आम्हाला गोटाण्याला संपर्क करून या बॅगा, वस्तू, मोबाईल आणि पैसे देखील या फाउंडेशनने वापस केले. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि त्यांनी जी या अपघातामध्ये आमच्या गावाच्या तरुणांना जी मदत केली त्यांच्यासाठी खूप खूप त्यांचे आभार.